विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कंचेभागुबेव म्हणजेच BODMAS वरची उदाहरणे ही कशी सोडवली जातात. कंस, कम म्हणजे कंस, चे चे, भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बेरीज वजाबाकी. आणि BODMAS म्हणजे काय? बी म्हणजे ब्रॅकेट, ओ म्हणजे ऑफ, डी म्हणजे डिव्हिजन, एम म्हणजे Multiplication, ए म्हणजे Addition आणि एस म्हणजे Subtraction. जर हा रूल व्यवस्थित समजून घेतला तर मला असं वाटतं की BODMAS वरची एक्झाम्पल्स तुमचे नक्कीच परीक्षेमध्ये चुकणार नाही. कारण एकाच उदाहरणामध्ये जर एकापेक्षा जास्त क्रिया आल्या तर मुलं गोंधळतात आणि मग नको ती क्रिया अगोदर नंतर करून आपले हातचे मार्क्स परीक्षेमध्ये घालवतात. तर हाच रूल आजच्या व्हिडिओमध्ये अगदी तुमचा क्लिअर होणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका. हा पॉईंट तुमचा क्लिअर होईल आणि मला खात्री आहे परीक्षेमध्ये तुमचे नक्कीच मार्क्स जाणार नाहीत. तर चला सुरुवात करूया. एक पहिलं उदाहरण मी या ठिकाणी दिलेलं आहे, 15 अधिक 78 भागिले 13 अधिक 4 गुणिले 8. आपल्याला जायचे BODMASच्या रूल प्रमाणे किंवा कंचेभागुबेव. अगोदर कंस सोडवायचा, पण यामध्ये कंस नाहीये. आपण बिनकंसाची उदाहरणे सुरुवातीला घेत आहोत, नंतर आपण कंसाची उदाहरणे घेणार आहोत. भागाकार अगोदर पाहिजे, भागाकार कुठे दिलेला आहे का तो अगोदर सॉल्व्ह करायचा आहे. तर चला आपण सोडवायला सुरुवात करूया. सोल्युशन 15 अधिक, हे पहा इथे तुम्हाला भागाकार दिसत असेल, 78 भागिले 13, 78ला 13 ने भाग द्यायचा आहे, 13 सक 78, 13चा पाढा पाठ असणं या ठिकाणी आवश्यक आहे. प्लस 4 म्हणजे अधिक 4 गुणिले 8. बाकीच्या संख्या आहे तशाच लिहायच्यात, फक्त आपण या ठिकाणी डिव्हिजन म्हणजे भागाकार अगोदर केलाय तेवढीच व्हॅल्यू लिहिली. बाकीचे नंबर्स आणि बाकीचे जे काही ऑपरेशन्स आहेत, मग ते Multiplication असेल, division sorry multiplication, addition, subtraction काय असेल ते आहे त्याप्रमाणे मांडून ठेवायचं, त्यात काही चेंज करायचं नाही. एका वेळेला एकच क्रिया करा म्हणजे सोडवायला सोपं जाईल आणि कन्फ्युजन होणार नाही. चला आपण पुढे सुरुवात करूया. भागाकारानंतर येतो गुणाकार. आता यामधला गुणाकार आधी करायचा आहे. 15 अधिक 6 आहे तसेच लिहा, अधिकचं चिन्ह आहे तसंच द्या, 8 चौक 32. चला आपले भागाकार झालाय, गुणाकार झालाय, पुढे काम आहे बेरीज आणि वजाबाकी. तर आता तिन्ही संख्यांची बेरीज आहे, यात वजाबाकीचं चिन्ह नाही, तिन्ही संख्यांची आपण एक साथ बेरीज घेऊ शकतो. चला उत्तर किती आहे पहा, 15 आणि 6 21, 21 आणि 32, उत्तर आलं 53, पर्याय क्रमांक 4. चला दुसरं उदाहरण पाहूया. पहा 45 वजा 50 भागिले 10 अधिक 8 गुणिले 4 अधिक 4 बरोबर किती? तर चला आपण अगोदर ब्रॅकेट, या ठिकाणी ब्रॅकेट नाहीये, आधी आपण डिव्हिजनचा विचार करूया. या ठिकाणी डिव्हिजन आहे, पाही डिव्हिजन अगोदर करून घ्या. 45 वजा 50 भागिले 10, दहावी पाचशे 50, उत्तर आलं 5. अधिक पुढची संख्या आहे तशा मांडून घ्या, 8 गुणिले 4 अधिक 4 बरोबर. आता भागाकारानंतर येईल गुणाकार, Multiplication. तर चला हा गुणाकार अगोदर करून घ्या. 45 वजा 5 अधिक 8 चौक 32 अधिक 4. आता गुणाकार दिसत नाहीये, भागाकार दिसत नाहीये, पुढे आपण करणार आहोत ॲडिशन, नंतर Subtraction. तर Subtraction आणि Addition दिसते तर आधी आपण Addition करणार आहोत. तर चला 32 आणि 4च्या आधी Addition म्हणजे बेरीज करून घेऊया. 45 वजा 5 आहे तसेच लिहा, ही बेरीज आली 36. आता पहा अजूनही Addition आपली संपलेली नाही, Addition दिसतेच आहे, परंतु या ठिकाणी निगेटिव्ह साईन आहे. ही जर Addition तुम्हाला येत असेल तर नक्की करा, येत नसेल तर आधी Subtraction करून घ्या, नंतर त्यामध्ये हा नंबर ऍड करा. पहा हे वजा 5 आहेत, हे 36 आहेत, 36 मधून 5 वजा करा, उत्तर आलं 31. ह्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागतं. हा नंबर प्लस आहे म्हणजे अँसर पण प्लस, म्हणजे आपलं उत्तर आलं पाहिजे 45 आहे तसेच. हा -5 आणि 36 आपण एकत्र घेतला होता आणि अँसर आले 31, प्लस 31 आलेले, म्हणजे अँसर येईल पाहिजे 76. कसंही करू शकता तुम्ही, किंवा 45 मधून 5 वजा करा, उत्तर येईल 40 आणि 40 मध्ये 36 ऍड करा 76. कोणत्याही एकाच मार्गाने तुम्हाला उत्तर मिळू शकतं, दोन्हीपैकी कोणत्याही एका मार्गाचा अवलंब करा. पर्याय क्रमांक 3. चला उदाहरण क्रमांक 3 पाहूया. चला ब्रॅकेट आहे का पहा, ब्रॅकेट नाहीये. ब्रॅकेट नंतर डिव्हिजन, डिव्हिजन आहे का? पहा या ठिकाणी डिव्हिजन आहे. अगोदर डिव्हिजन करून घेऊया. 180 भागिले 15, तोंडी येत असेल करू शकता, 12 उत्तर येईल पहा, किंवा करायचं असेल तर इथे साईडला करून घ्या. 180 भागिले 15, 15 एके 15, 18तून 15 गेले 3 उरले, बाकी उरलेली शून्याच्या अलीकडे लिहा, 30 झाली. 15 दुने 30, पहा उत्तर आलं 12, म्हणजे ह्या भागाकाराचं उत्तर आलं 12 अधिक 12 गुणिले 5 वजा 2 बरोबर. चला आता भागाकार तर दिसत नाहीये, भागाकारानंतर नंबर येतो गुणाकाराचा. चला या ठिकाणी एक गुणाकार आहे, बाकीचे नंबर आहे तसेच लिहा. 12 अधिक 12 पंचे 60 वजा 2. चला गुणाकार पण संपला. आता बेरीज आणि वजाबाकीमध्ये आधी आपण बेरीज करणार आहोत. 12 अधिक 60 72 आली वजा 2, वजाबाकी होईल 72 वजा 2 70. पर्याय क्रमांक 2. हा या क्रमाने गेलं ना एकदम सोपं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये, अगदी सहज उदाहरणे सुटतात. तर चला उदाहरण क्रमांक 4 कडे जाऊया आपण. चला ब्रॅकेट आहे का शोधा, ब्रॅकेट नाहीये, ब्रॅकेटचे एक्झाम्पल्स मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर चला या ठिकाणी भागाकार आहे, आधी आपण भागाकार सोडून घेऊया. 16 अधिक पहा 32 भागिले 16, 16 दुने 32, 32ला 16ने भागायचे, 2 आले, वजा 10, बाकीच्या संख्या आहे तशाच लिहा. चला बेरीज आणि वजाबाकी शिल्लक राहिली, दोघांमध्ये अगोदर नंबर येईल बेरजेचा. तर चला आधी आपण बेरीज करून घेऊया. 16 आणि 2 18, वजा 10, फक्त वजाबाकी शिल्लक राहिली, 18 वजा 10 8, पर्याय क्रमांक 1. तर चला पुढचं एक्झाम्पल घेऊया. उदाहरण क्रमांक 5. पुन्हा एकदा पहा, चेक करा, ब्रॅकेट नाहीये. अगोदर आपण भागाकार चेक करणार. या ठिकाणी भागाकार आहे, नंतर आपण गुणाकार करणार आहोत. 136 भागिले 17. पहा 136ला 17ने भाग द्या, 17 5 85, 17 7 100, 17 7 100, 17 8 136, 8चा भाग जाईल पहा, 17 8 136. पुढे गुणिले 10 वजा 5. चला भागाकार संपलाय, आता फक्त राहिला शिल्लक गुणाकार. 10 8 80, 80 वजा 5, 80तून 5 गेले आले 75. पर्याय क्रमांक 3. अगदी सहज उत्तरं मिळत आहेत पहा आपल्याला, फक्त या क्रमाने जायचे, प्रॅक्टिस तुमची होत चालली असेल मला खात्री आहे. पण आता पुढे पुन्हा एकदा यामध्ये ब्रॅकेट शोधा, ब्रॅकेट नाहीच आहे. चला त्यानंतर आपण घेणार आहोत सुरुवातीला भागाकार. भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी. 8 गुणिले आहे तसेच लिहून ठेवा. 6 भागिले 2 बेत्रिक 6, 6ला 2 ने भागायचे, 3 आले, गुणिले 4 वजा 4. चला आता दोन ठिकाणी गुणाकार आलाय, मग कोणता अगोदर करायचा, काही फरक पडत नाही, तिन्ही संख्यांचा एक साथ गुणाकार करा. 8 त्रिक 24, 24 चोक 96 वजा 4, 5 96तून 4 गेले 92. पर्याय क्रमांक 2. चला पुढचं एक्झाम्पल घेऊया. 7 अधिक 35 भागिले 7 वजा 3 गुणिले 4, ब्रॅकेट नाहीये, ब्रॅकेट नंतर येतो भागाकार. चला या ठिकाणी एक भागाकार दिलेला आहे, बाकीचे संख्या ऑपरेशन्स म्हणजे क्रिया आहे तसेच लिहा. 7 अधिक 35 भागिले 7, 7 5 35, 5 उत्तर येईल, वजा 3 गुणिले 4. चला भागाकारानंतर नंबर येईल गुणाकाराचा, गुणाकार अगोदर करून घ्या. पहा आता हा गुणाकार करण्याच्या पूर्वी तुम्हाला काय करायचंय पहा, एकतर वजा 3 ग्राह्य धरा किंवा अधिक 3 ग्राह्य धरा, काही फरक पडत नाही, जे बी करायचं असेल ते करा. पहा 7 अधिक 5, आपण समजा वजा 3 ग्राह्य धरूया, वजा 3 गुणिले 4, 4 त्रिक 12, 4 त्रिक 12, ऋणचिन्ह येईल पहा, हे ऋण 12 येतील, किंवा हे ऋणचिन्ह आहे असंच ठेवा वजाबाकीचं, आणि 3 गुणिले 4 करा, 4 त्रिक 12 वजा 12 होतील. आता अधिक आणि वजामध्ये अगोदर तुम्हाला अधिक करावं लागेल, बेरीज करावी लागेल, नंतर येते वजाबाकी. तर चला 7 आणि 5 12, 12 वजा 12 उत्तर येईल 0, पर्याय क्रमांक 4.
तर चला आपण आता शेवटचं एक्झाम्पल घेणार आहोत. मला असं वाटतं की अगदी चांगल्या प्रकारे तुम्हाला हे नक्की समजलं असेल. चला आठवं उदाहरण. <clears throat> आता या ठिकाणी ब्रॅकेट नाहीये, डिव्हिजन नाहीये, आपण मल्टिप्लिकेशन पासून स्टार्ट करूया. 43 गुणिले 37 तुम्हाला करावंच लागेल आणि त्यानंतर मग पुढच्या क्रिया असतील. परंतु हा जो गुणाकार आहे हा शॉर्टकट पद्धतीने पण करता येतो. तर चला आधी तो गुणाकार करून घेऊया आपण. 43 गुणिले 37. पहा 43 ऐवजी आपण 40 अधिक 3 लिहू शकतो आणि 37च्या ऐवजी आपण 40 वजा 3 लिहू शकतो. 37, 40 मधून 3 गेले 37 आणि 40 अधिक 3 बरोबर 43. ही ऍडजस्टमेंट आपण का केली तर या ठिकाणी आपण एक एक्सपान्शन फॉर्म्युला आपण यूज करू शकतो. ए अधिक बी, ए वजा बी. 40ला ए कन्सिडर करा आणि 3ला बी कन्सिडर करा. तर या ठिकाणी हा फॉर्म्युला मिळतो आपल्याला A square minus B square. म्हणजे ए मीन्स काय 40, आपला 40चा वर्ग करायचा, 4चा वर्ग 16 आणि एका शून्याचा वर्ग 2 शून्य, हे लक्षात ठेवा. वजा 3चा वर्ग 9, 1600 मधून 9 गेले 1591. पहा या ठिकाणी आपल्याला गुणाकार करण्याची गरज नाही, एक्सपान्शन फॉर्म्युलाचा वापर करून आपण आन्सर काढलं. आता या 1591 मध्ये या दोन संख्या ऍड करा, बाकी काही नाही, ते Subtraction नाही, काही नाही, काही नाही, तिघांची डायरेक्ट ऍडिशन आहे, करू शकतो आपण. 1591 अधिक 57 अधिक 37 मिळून जाईल पहा आपल्याला. 7 7 14 आणि 1 15, हातचा आला 1, 10 आणि 5 15 आणि 3 18, हातचा आला 1, 5 आणि 1 6, 1 1, उत्तर आलं 1685. पर्याय क्रमांक 1. विद्यार्थी मित्रांनो, मला असं वाटतंय BODMAS हे बेसिक एक्झाम्पल्स तुम्हाला नक्की समजले असतील. BODMAS याच ठिकाणी संपलेलं नाहीये, तर अजूनही काही प्रकारचे एक्झाम्पल्स आहेत. आपण ब्रॅकेट या ठिकाणी वापरलेलं नाही, ब्रॅकेटचे एक्झाम्पल्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. काही ठिकाणी हे जे ऑपरेशन्स आहेत हेच कॅन्सल केलेले असतात आणि मग अँसर तर दिलेलं असतं, मग कोणत्या ठिकाणी कोणतं ऑपरेशन कसं ॲडजस्ट करायचं यावरही आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा.